Shirdi शहरातील सुसंस्कृत व परंपरेने सर्व धार्मिक उत्सव पार पाडणारे क्रांती युवक मंडळ याने यंदाही पारंपरिक पद्धतीने गणेश उत्सवाचे आयोजन केले होते. ढोलताशांच्या गजरात बाप्पाचे आगमन करून स्थापना करण्यात आली होती. दररोज शिर्डीतील मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली होती. अनेक धार्मिक कार्यक्रमांचे ह्या दरम्यान मोठ्या उत्साहाने आयोजन करण्यात आले होते. आज गणेश विसर्जनाच्या दिवशी क्रांती युवक मंडळाचे संस्थापक सचिन तांबे यांच्या मार्गदर्शकाखाली शेकडो युवक व युवती ढोलताशा घेऊन बाप्पाची गावातून मिरवणूक काढून शेवटी बाप्पांना निरोप देण्यात
साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सियावर रामचंद्र की जय. पवनसुत हनुमान की जय. अरे बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
की आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. दिघे साहेब आणि खाडीलकर साहेबांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. साहेब, आमच्या मंडळामध्ये आज, त्याचप्रमाणे आमच्या मंडळामध्ये आज दोन जणांचा वाढदिवस आहे. एक सगळ्यांचे आवडते.
त्यांना कुठंतरी असं वाटत असतं की आपण समाजामध्ये असे कुठेतरी पिछाडलेले घटक नाही होत, आपल्याला देखील समाजामध्ये एक मानाचं स्थान आहे. खरं तर ही भावना तुम्ही त्यांच्यामध्ये निर्माण करत आहात, हे फार मोठं आणि चांगलं काम आपण करता आहात. या प्रकारचं काम जे आहे आपण यापुढे देखील करत राहू. परवा एका मला आरतीला बोलवलेलं, तिथं मी आवर्जून उल्लेख केला की अनेक मंडळं आहेत, अनेक कार्यक्रम त्यामध्ये होत असतात आणि कुठल्या मंडळाच्या कार्यक्रमाला आम्ही जावं, कुठल्या नाही जावं, कारण सकाळी 10 ते 7:30 8 वाजेपर्यंत आम्ही ऑफिसला बसतो आणि पुन्हा 8-8 10-10 ठिकाणी जायचं शक्य होत नाही. त्यामुळे मी एक क्रायटेरिया त्यांना
गणरायाला निरोप देण्यासाठी क्रांती युवक मंडळाने या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमास उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, क्रांती युवक मंडळाचे संस्थापक श्रीयुत महालेजी, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि समोर क्रांती युवक मंडळाचे सर्व ढोल पथकातील सर्व युवक, परिसरातील सर्व साईभक्त. लोकमान्य टिळकांनी 1893 साली सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला. त्यामागील कल्पना हीच होती की या उत्सवाच्या निमित्ताने वेगवेगळ्या भागातील लोक एकत्र येतील, विचारांचं आदान प्रदान होईल आणि एक समाजाला दिशा देण्याचं काम जे आहे ते होईल. यासाठी लोकमान्य टिळकांनी हा सार्वजनिक गणेश उत्सव सुरू केला. मला वाटतं टिळकांचा हाच उद्देश जो आहे तो समोर ठेवून जे आहे ते क्रांती युवक मंडळ जे आहे ते आपण काम करत आहात. त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्व उपक्रमांना जे आहे ते मनपूर्वक शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो. मागच्या 1-1.5 वर्षापासून जे आहे आपलं काम मी या ठिकाणी पाहत आहे. गुरुवारची बाबांची पालखी असेल, उत्सवामध्ये रथाची मिरवणूक असेल, दीपोत्सव असेल, असे वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये आपले सर्व पदाधिकारी जे आहेत ते ढोल ताशा आणि इतर कार्यक्रमाच्या निमित्ताने जे आवर्जून उपस्थित असतात. व्यसनमुक्तीचा कार्यक्रम असेल, आता ज्या ठिकाणी जो आहे समाजातील जो दुर्लक्षित भाग जो आहे त्यांना सुद्धा जे आहे ते त्यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणे हे सुद्धा काम जे आपण करत आहात. पर्वताचं जे आहे म्हणजे शिखर रोहन जे आहे, पर्वतावर गिर्यारोहण जे आहे हे सुद्धा जे आहे गड किल्ल्यांचं संवर्धन.